हॅलो.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां, श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
<laughs> मी फोन केला होता, उचलला नाही गेला रात्री.
हां हां, बोल. काल जरा उशीर झाला मला यायला ना.
हां. हो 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 हो. मी मागे एकदा शेअर केलेला आहे अनुभव ताई.
हं, हं, हं.
शेगावजवळून बोलत आहे मी.
हां हां, बोला ना.
हां हां. तर याच्या माझ्या मुलाविषयी होत आहे.
ताई, अनुभव शेअर करायचा आहे की सेवा हवी?
हो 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 हो, अनुभव अनुभव.
अच्छा अच्छा, हां.
म्हणजे कसा अनुभव आला स्वामींचा हे सांगते मी.
हं, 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 हं.
तर गुरुप्रतिपदा होती ना, दिवशी केंद्रात गेलो होतो आम्ही, माझा मुलगा, सून वगैरे सर्वजण. त्याच्या आधी म्हणजे सुरुवातीला सांगते मी, त्याला चांगला जॉब होता पुण्याला, पण मला थोडासा प्रॉब्लेम आल्यामुळे आम्ही बोलावून घेतलं इकडे घरी त्याला.
अच्छा. अच्छा अच्छा, हां हां.
त्याचा जॉब गेला.
अरे अरे.
मग ते थोडासा सेटल व्हायला थोडंसं असतेच ना, तर आपण त्याला इकडे बोलावून घेतलं तर मग नोकरीसाठी पण होतं त्याचं चालू थोडंसं.
हं, हं, हं. अच्छा अच्छा, हं, हं.
तर तेही नाही जमलं, मग ठीक आहे बा, प्रायव्हेट काही ऑफिस वगैरे त्याचं काही चांगलं व्हावं.
हं, हं, हं.
मग बरेच दिवसाचं एका ऑफिसचं सुरू होतं त्याचं की भाड्याने घेऊ असं.
हं. अच्छा.
तर हां, ते काही जमत नव्हतं. मग त्या दिवशी अनायासे आम्ही केंद्रात गेलो. माझ्या छोट्या मोठ्या सेवा चालूच असतात रोजच.
हां हां हां.
मग आम्ही केंद्रात गेलो, त्या दिवशी सर्व तोही होता. मग त्या दिवशी पहा गाणगापूर यात्रा असते गुरुप्रतिपदाच्या दिवशी, एक महिना झाला बरोबर आता.
हं, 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 हं. हं, हं, हं.
तर मग तिथे आम्ही असं म्हणजे ते उघडंच होतं केंद्र, पण आतमध्ये मी ते नारळ वगैरे ते खडी साखर नारळ ते केळी बिळी नेल्या होत्या, तर आतमध्ये ठेवा म्हणे, तिथे काही जास्त गर्दी नव्हती तेव्हा.
हं, हं.
तर मग आतमध्ये जाऊन आम्ही दर्शन घेतलं.
हं, हं.
मग म्हटले की हां, आतमध्ये एकदम पायाजवळ स्वामींच्या.
अच्छा. अरे वाह! हं, हं.
मग आम्हाला मग बाहेर बसलो थोडा वेळ.
हं.
तर म्हणे आरतीला थांबताय ना तुम्ही, 10, 10:30ची वेळ होती ती, 10:30 वगैरे.
हं, हं.
तर मुलगा काही बोलला नाही. मग त्याच ताई बोलल्या की अरे थांबून जा आता 15-20 मिनिटासाठी.
हं, हं.
आणि हे फुलं सेवा पण करून घेतली त्याच्याकडून, फुलं दिले म्हणे हे सर्वांना फुलं वाटा आणि गोळा पण कराल स्वामींच्या चरणावर ठेवायला तिथे आरतीच्या, हां आरतीच्या वेळेस.
हं, हं. हं. हं, हं.
मग आम्ही ते सर्व केलं. मग त्या आणि घरी आलो, लॉक उघडून घरात आल्याबरोबर फोन आला त्या ऑफिसच्या मालकाचा की ॲडव्हान्स.
हं. हं. ओह! किती छान.
हां ताई म्हणजे चप्पल काढून नुसतं घरातच आली, तो फोन आला मालकाचा की ॲडव्हान्स देऊन टाका म्हणून तुम्ही, म्हणजे हां जमा करून टाका म्हणे ॲडव्हान्स आणि ताब्यात घेऊन घ्या ते ऑफिस.
किती छान. हो. बघा ताई. नाही, स्वामींची लीला अगाध आहे ताई.
अगाध अगाध म्हणजे बापरे. मग लगेच आम्ही त्याच दिवशी ॲडव्हान्स जमा केला त्यांनी.
खरंय. हां.
आणि चांगलं झालं आता समजा त्याचं ऑफिसही चालू झालं.
अरे ताई, अजून छान होईल ताई आणि तुम्ही पुढचा अनुभव बघा किती छान शेअर कराल.
हां हां हां, तेच ताई, तेच ऐकायचं होतं मला.
नक्की होईल. खूप छान.
कारण आता हे पुढचं आता त्याचं नवीन आयुष्य सुरू झालं ना या ऑफिसपासून.
हां, होईल ताई. खूप छान होईल हां.
हां, तर हां, चालेल चालेल.
मी शेअर करते.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां, श्री स्वामी समर्थ.
हां.